ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची एक महत्त्वाची बैठक झाली. यामध्ये एकनाथ शिंदे यांची पुन्हा एकदा प्रमुख नेते म्हणून निवड करण्यात आली आहे. यावेळी पक्षाचे सर्व आमदार, मंत्री आणि नेते उपस्थित. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषण करताना सांगितलं की माझ्यासाठी पद नाही तर कार्यकर्ते सर्वात महत्त्वाचे आहेत. एकनाथ शिंदे म्हणाले की मला कोणतं पद द्यायचं यावर पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत नाही. हे स्पष्ट होईपर्यंत मी मुख्य नेता म्हणून काम करत राहीन. माझ्यासाठी मी एक कार्यकर्ता आणि लाडका भाऊ आहे, हे सर्वात मोठं पद आहे. पदे येतात आणि जातात, पण नाव आणि ओळख कायम राहिली पाहिजे आणि तीच मी पूर्ण करत आहे. शिवसेनेत पक्षप्रमुख पदाच्या मागणीला जोरदार पाठिंबा आहे. काही पदाधिकारी राष्ट्रीय प्रमुख पदाचीही सूचना करत आहेत. पुढील बैठकीत यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते एकनाथ शिंदे यांनी पक्षाच्या आमदारांना कडक इशारा दिला आहे. ते म्हणाले, तुमच्या एका चुकीच्या विधानामुळे पक्षावर संकट येऊ शकतं. तुमच्या चुकीच्या विधानांमुळे आम्ही मिळवलेले ऐतिहासिक यश नष्ट होऊ नये. कमी बोला, जास्त काम करा, ही आपली कार्यसंस्कृती आहे. तुमच्या विरोधकांना उघड करताना स्वतःला उघड करू नका. तुमचे शब्द पक्षाची प्रतिमा बनवतात किंवा बिघडवतात, ही जबाबदारी समजून घ्या. एकनाथ शिंदे म्हणाले की शिस्तीविरुद्ध कोणतीही कृती खपवून घेतली जाणार नाही. तुमच्या कृती माध्यमांमध्ये ब्रेकिंग न्यूज बनल्या पाहिजेत. मराठी भाषा आणि अस्मितेसाठी ठाम राहणे, मराठी भाषा आणि मराठी माणसांच्या हितासाठी कोणतीही तडजोड मान्य नाही. त्यांनी मराठी समाजाच्या विकासासाठी सरकारने उचललेल्या पावलांचा उल्लेख केला. आमच्या सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. जागतिक मराठी साहित्य संमेलन आणि मराठी भाषा भवन ही संकल्पना राबवण्यात येत आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.